जी आम्ही वीज पाण्याच्या बिलाची होळी केलेली होती त्याच्यामधनं हाच आम्ही सर्व नागरिकांना आणि इथे भाजपची सत्ता ज्यांनी उपभोगली आहे त्यांना हा संदेश देत आहोत की गेली वीस वर्ष इथे केवळ प्रत्येक निवडणूक आली की भावनेचं राजकारण तुम्ही करत आलात, ते लोकांनी भावनेच्या पोटी तुम्हाला निवडून दिलं, पण आता लोकांच्या लक्षात आलेलं आहे की वीस वर्ष एकाच पक्षाच्या हातात आणि त्याच त्या लोकांच्या हातात आपण कारभार देऊनही अकोल्याच्या पायाभूत सुविधा सुधारत नाही आहेत, वेगवेगळे भ्रष्टाचार वाढत आहेत, त्या भ्रष्टाचारामध्ये एकमेकांचे हितसंबंध जोपासले जात आहेत आणि सामान्य अकोलेकर नागरिकमधनं सुविधांपासून वंचित राहत आहेत. या होळीच्या निमित्ताने आम्ही त्यांना इशारा देऊ इच्छितो की ह्यावेळेला अकोल्यातले सर्वसामान्य नागरिक जागृत झालेले आहेत आणि स्वाती कंपनी विरुद्धचं आमचं आंदोलन असो किंवा आजच्या पाणीपट्टीच्या देयकांची आमची होळी असो, याच्यातनं आमच्या लक्षात आलं आहे की ह्यावेळेला नागरिक आपल्या हक्कांसाठी उभं राहणार आहेत आणि आपल्या हक्कांसाठी मतदान करणार आहेत आणि संविधान मानणाऱ्या तमाम भारतीयांना आजच्या दिवसाच्या शुभेच्छा.
किंवा अकोल्यातल्या पायाभूत सुविधांचा विकास असो, या सगळ्याच ठिकाणी सर्वसामान्य नागरिकांच्या आशांवरती पूर्णपणे पाणी फिरवलं गेलेलं आहे. कुठल्याही पद्धतीने पाणीपट्टी किंवा घरपट्टी जास्ती असूनही नागरिकांना मूलभूत सुविधा मिळत नाही आहे आणि त्यामुळे भा-, भाजपच्या भ्रष्टाचारी सगळ्या कारनाम्यांचा निषेध वंचित बहुजन आघाडीच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी आजच्या पाणीपट्टी पट्टीच्या बिलांच्या होळीच्या निमित्ताने केलेला आहे.
अं, गेल्या वीस वर्षापासून या ठिकाणी भाजपची सत्ता असल्यानंतरही परिस्थिती त्याबद्दल काय सांगाल?
मला असं वाटतं की भाजपने केवळ इथे, अ, लोकांच्या भावनांशी खेळून एक राजकारण केलेलं आहे आणि त्या राजकारणाच्या पोटी आज त्यांना असा आत्मविश्वास प्राप्त झालेला आहे की आपण लोकहिताची कामं केली नाहीत, पायाभूत सुविधा, अ, निर्माण केले नाहीत, भ्रष्टाचार केला तरी सुद्धा शेवटच्या क्षणी लोक भावनिक होऊन आपल्याला मतं देतात. पण गेल्या दोन महिन्यातला आमचा अनुभव असा आहे की जे कुठले विविध उपक्रम वंचित बहुजन आघाडीने घेतलेले आहेत त्याला समाजाच्या सर्व स्तरातनं, सर्व जाती धर्मातनं प्रचंड पाठिंबा मिळत आहे आणि त्याच्यामुळे हा आमच्या मते भाजपच्या कारभाराला दिलेला आजचा एक इशारा होता आणि अकोल्यातले सर्वसामान्य नागरिक यावेळेला ठामपणाने भाजपच्या कारभाराला कंटाळून वंचित बहुजन आघाडीच्या मागे येतील ही मला खात्री आहे.
सण आहे, निवडणुकीची वेळ आहे, अशा ह्याच्यात होळीच्या शुभेच्छा तुम्ही विरोधकांना सुद्धा काय द्या?
होळीच्या शुभेच्छा संविधानावर विश्वास असलेल्या सगळ्याच भारतीयांना ह्या निमित्ताने आम्ही देत आहोत आणि निवडणुकीचा माहोल असल्यामुळे जे काही संविधान नष्ट करण्याचं, संविधान बदलण्याची जे काही कारस्थानं चालू आहेत ती सगळी कारस्थानं आणि त्याच्या मागची मानसिकता या जो होळीमध्ये जाऊन नष्ट होऊ देत आणि या निवडणुकीनंतर संविधानाचं राज्य कायमस्वरूपी भारतामध्ये राहील यात सर्व तमाम भारतीयांना शुभेच्छा आहेत.